नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची बकऱ्याच्या फुफ्फुसाची रेसिपी करून दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो बकऱ्याचे फुफ्फुस घेतले. नंतर ते स्वच्छ गरम पाण्याने तीन वेळा धुवून घेतले. नंतर व्यवस्थित बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तेव्हा आता तर इथे मी डायरेक्ट कृती करून दाखवते तुम्हाला. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी पाव वाटी तेल घालत आहे. आता हे पाव वाटी तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी चिमूटभर हिंग घालत आहे. नंतर आता मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला मी फोडणीला घालत आहे. आता व्यवस्थित कांदा परतून घेत आहे तेलामध्ये. आता कांदा थोडासा आपण तेलामध्ये गुलाबी होईपर्यंत असा भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये कांदा जास्त घालतात कारण की ही रेसिपी एकदम छान सरसरीत सुक्कं करतात ना, म्हणून कांदा जास्त घालायचा असतो. आता कांदा मऊसर झालेला आहे आपला. आता मी कांदा मऊसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. हलकासा गुलाबी झाला आणि मऊसर झालेला आहे कांदा. आता मी कांदा मऊसर भाजला गेला आहे म्हणून आता मी एक चमचा मालवणी मसाला घालत आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे, अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि आणि आता यात मी आता पाव किलो फुफ्फुस बारीक करून घेतलेले पाव किलो फुफ्फुस घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. आणि आता यात मी आता दोन कप पाणी घालत आहे.
आणि आता मी शिजून घेणार आहे. आता दहा मिनटं थांबूया. तर ह्याच्यावर मी प्लेट ठेवत आहे आणि आता गॅस एकदम मंद आचेवर ठेवायची आहे आणि दहा मिनटं थांबायचं आहे. तर बरोबर पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता बघूया बकऱ्याचे फुफ्फुस शिजलं काय ते. व्यवस्थित असं चमच्याने बघायचं कापलं जातं का ते. तर छानपैकी शिजलं गेलेलं आहे. आता आपण तर बकऱ्याच्या फुफ्फुसासाठी इथे मी वाटण भाजून घेतलं आहे गरम तव्यावर, ते मी सांगते. इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं खोवून गरम तवा भाजून घेतलं. इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं किसून गरम तवा भाजून घेतलं. इथे मी अर्धा वाटी कांदा चिरून घेतला, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा घेतला आणि कांदा आलं लसूण मी गरम तव्यावर घालून कांद्यावर कांद्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून कांदा आलं लसूण छान गरम तव्यावर मी भाजून घेतले. म्हणजे कांदा लालसर होईपर्यंत गरम तव्यावर कांदा आलं लसूण मी भाजून घेतलेला आहे. आता हे मी वाटण हे मी भाजलेलं वाटण मी मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेत आहे. तर भाजलेल्या वाटणामध्ये एक वाटी पाणी घालून मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता मी तर परत एकदा या वाटणामध्ये एक कप पाणी घालून आता मी यात ओतत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. मिश्रण छान मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलं होतं म्हणून थोडंसं पाणी घालून यात मी ओतत आहे. आणि आता मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. आणि आता आणि आता छान घट्टसं होईपर्यंत आपण थांबूया. तर बरोबर वीस मिनटं झालेली आहेत. घट्टसर होईपर्यंत छान शिजून घेतलेलं आहे. आता आपल्या बकऱ्याच्या फुफ्फुसाची रेसिपी झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीचं बकऱ्याच्या फुफ्फुसाची रेसिपी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.